सूक्ष्म चिंतन सहज मी विचार जाता जाता केला. दोन कारण आहेत. पहिली गोष्ट, एकतर 10, 12, 20 दिवसाचा प्रवास झालाय, फक्त ऐकायची सवय लागली कानाला भजन आणि टाळ. हे टाळ त्या कानामध्ये एवढे जबर बसलेत की आता बाकीच्या हॉर्नला मानत नाही. हो, त्यांना अहंकार झालेला नाही, ते रगील झालेले नाहीयेत. हो, एक जण कोणीतरी म्हणलं म्हैस हाला ना पुढची. हो, पण त्यांना ते रगील नाहीयेत. त्यांच्या कानामध्ये अखंड ध्वनी नामस्मरणाचा आहे. त्यांचे वृत्ती अंतर स्वरूपामध्ये गेलेली आहे. मग बाह्य जगताचं ज्ञान, बाह्य गोष्टी ऐकूच येत नाहीत म्हणून ते ऐकत नाहीत. पहिलं कारण. आणि दुसरं कारण जर पाहिलं तर प्रत्येकाचं लग्न झालेलं असेल, जी सासरला नांदायला आली ती माहेरात गेल्यानंतर तिचा रुबाब वेगळाच असतो. ती कोणाच्या बापाला भीत नाही. कोणाच्या? हो, कोणतरी कीर्तनात मी ऐकलं होतं, तेलाचा डबा सांडून टाकला आणि भाऊजय म्हणली, अहो अगं जा म्हणली, तुझ्या नवऱ्याला सांग ना, त्याच्या बापाला सांग, भीत नाही का माहेरात आहे. तसं हे पंढरपूर माहेर आहे. आता इथून हा आता फिरणार नाही, आता मन माघारी फिरत नाही, आता बैसले शेजारी. माझ्या जनाईला या पंढरपुरामध्ये ज्या ज्या वेळेस त्रास दिला, धर्म मार्तंडांनी सगळ्यांनाच त्रास दिला. जे जे भक्ती करेल ना भक्ती, त्याला त्रास होतो मायबाप. आणि त्रास दिल्यानंतर जनाबाई पंढरीमध्ये सांगते, आता डोईचा पदर आला खांद्यावरी, आता भीत नाही जा. हो, कारण ज्यावेळेस डोक्यावरचा पदर खांद्यावर येतो ना, भले भल्यांची तारामळ होते मायबाप. आणि म्हणून अशा पद्धतीनं हा सोहळा संपन्न होत असताना मला अभंगाकडे जायचंय, मला चिंतनाकडे जायचंय. विशेष चिंतन करण्याच्या मनस्थितीत किंवा परिस्थितीत मी आज नाहीये. परंतु मायबाप हो, आपण विचार करत असताना या पंढरीमध्ये आलो.
पंढरीमध्ये आल्यानंतर अंतःकरणाला सुख झालं आणि सुख झालं हे सुखामध्ये 2 दिवस निघून गेले. आता तुमच्या आमच्या अंतःकरणाला ओढ लागली घरी जाण्याची. पण मायबाप्पा हो, एक गोष्ट सांगून जाईल की तो पंढरीश परमात्मा तुमच्या येण्याने आनंदित झालेला आज मात्र सगळ्याकडे पाहतोय. नेत्र आज पाणवलेले आहेत, डोळे डबडबलेले आहेत. त्या पांडुरंगाला वाटतंय की अरे सगळे आले, सगळे मला भेटले. अरे ज्यांना भेटता आलं नाही त्यांनी नगर प्रदक्षिणा केली ना, आता सगळे निघाले, पण मला आता विचारणार, माझ्या जवळ थांबणार मात्र कुणी नाही खऱ्या अर्थानं. म्हणून तो पंढरीश परमात्मा वाट पाहतोय प्रत्येकाकडं, कीव काकुलती नजरेनं पाहतोय. जशी सासरवाशीन सासरमध्ये माहेरामध्ये यावी आणि तिच्या सासरचं काम उरकण्यासाठी, संसाराचा गाडा हाकण्यासाठी रममान संसारामध्ये झालेले हे सगळे सासरवाशी जीव आता परतीच्या मार्गाला आहेत. आणि माझा पांडुरंग मायबाप त्या विटेवरती उभा राहून तुमच्या आमच्याकडे पाहतोय. अरे तुम्ही खरंच निघालात, पण जाऊ देऊ वाटत नाही. आईला वाटतं अजून मुलींना 2 दिवस राहावं, परंतु सासरवाशीन माहेरामध्ये राहणं योग्य नाही म्हणून सासरला धाडावी लागते. जा जा तुम्ही, पंढरीश परमात्मा सांगतो सुखाने जा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आषाढी कार्तिकी
आषाढी कार्तिकी विसरू नका, आषाढी कार्तिकी विसरू नका. आषाढी कार्तिकी विसरू नका, आषाढी कार्तिकी
माझ्या मायबापांनो, लेकरांनो, बिनधास्त संसारामध्ये जाय. त्या संसारामध्ये देह प्रपंचाचा दास आहे. त्या देहाने प्रपंच करणं हे तुमचं कर्तव्य आहे, हे तुमचं कर्म आहे. परंतु ते कर्म करत असताना त्या अंतःकरणामध्ये भाव खऱ्या अर्थानं ओढ जर कशाची ठेवायची असेल तर माझ्या अंतःकरणाची ठेवा. मला विसरू नका. खऱ्या अर्थानं आयुष्यभर संसार करा, 365 दिवस संसार करा, पण त्यातले 2 दिवस, 363 दिवस संसार केला तरी मी काही बोलणार नाही, परंतु फक्त 2 दिवस माझ्याकडे आल्याशिवाय राहू नका. ही करुणा विनंती मागतोय तो भगवान परमात्मा तुमच्या चरणी म्हणतोय.
सांगत
टाळी टाळी सगळे त्या भगवान परमात्म्याला शब्द द्या. स्वतःचा हो अंतःकरणामध्ये त्या भगवंताचं स्वरूप आठवा आणि त्या भगवान परमात्म्यासाठी टाळी वाजवून भजन करा. माय बापा हो, त्या भगवान परमात्मा वाट पाहतोय, त्याच्या अखंड नाम घेण्याचं काम करा. एक टाळी, एक टाळी. भगवंताची अल्प किलकारी, त्या भगवंताचा अल्प शब्द खऱ्या अर्थानं त्या भगवान परमात्म्याचं प्रेम तुम्हाला आम्हाला इथपर्यंत पोहोचवतंय माय बापा. म्हणून अंतःकरणापासून त्या भगवंताला वचन द्या की खऱ्या अर्थानं आम्ही तुला विसरणार नाही भगवंता. तुला जर राहायचं असेल, भगवान परमात्म्याला विनंती करा की खऱ्या अर्थानं तुला जर राहायचं असेल तर येऊन माझ्या हृदयात राहा. जय हो. अरे असं त्या गोऱ्या कुंभारानं पांडुरंगाचं नाव घ्यावं, त्या चिखलामध्ये नाचत असताना पांडुरंग पांडुरंग करावं आणि स्वतःचा मुलगा त्या चिखलामध्ये चिरवताना त्या लेकराची अंत्यक्रिया त्या गोऱ्या कुंभाराला ऐकू आलं नाही. स्वतः हट्ट करताना हा छोटस बाळ त्या बाळाची भूमिका लक्षात घेतली. परंतु पांडुरंगाला त्या भगवान फक्त तुम्ही भजनामध्ये रंगून जा, तो भगवान परमात्मा तुम्हाला सांभाळण्याचं काम.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
प्रास्ताविक पायी सोहळा शिरसगाव काटा ते
माय बापा हो, कीर्तनाला आपण सुरुवात करतोय.
गेली 10 दिवस आपण या ठिकाणी
या ठिकाणी
आणि आज समारोप कीर्तन माझ्या
कीर्तन टाइमपास साठी नाही, आपण 12 दिवसापासून ऐकत आलोय. अनेक संत महात्म्यांनी आपल्याला उपदेश करण्याचा प्रयत्न केला.
माय बापांनो, आपण ठिकाणी आल्यानंतर
मी संत वृत्तीमध्ये निश्चित नसेल, परंतु संगत मात्र साधू संतांच्या विचाराची घेतली.
सर्व लोक होतात, पण आज सगळ्यांची
देहाने कर्म चुकीचे होत असतील, कारण प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये भावना असावी की मी खऱ्या अर्थानं या शाळेतला विद्यार्थी आहे.
घराकडे झालेले गडी गडी आज
ही शाळा पंढरीश परमात्म्याची आहे, इथं मास्तर एकच आहे.
सर्वजण
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल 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 विठ्ठल.